नमस्कार. प्राचार्य के. जी. खेमनर सर यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभाचे सस्नेह निमंत्रण.
मी प्राचार्य खेमनर किसन गंगाधर, भाऊसाहेब गुंजा पाटील सह्याद्री विद्यालय व ज्युनियर कॉलेज संगमनेर येथून 31 जुलै 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहे. माझा सेवानिवृत्ती कार्यक्रम शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी सिद्धिविनायक लॉन्स, गणपती मंदिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वेळेअभावी मी सर्वांपर्यंत पोहोचू शकत नाही, तरी सर्वांनी हीच निमंत्रण पत्रिका समजून कार्यक्रमासाठी वेळेवर उपस्थित राहावे, ही सर्वांना आग्रहाची नम्र विनंती.
जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. शिक्षक जन्म मिळाला.